काहींना दुःखातही राजकीय संधी दिसते, अशांना कोर्टाची चपराक. महाराष्ट्र बंदच्या निर्णयावर मुख्यमंत्र्यांची पहिली प्रतिक्रिया. राज्यात काही लोकांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची मिळवण्याची एवढी घाई झालेली आहे की लोकांच्या दुःखात सुद्धा त्यांना राजकीय संधी दिसते. त्यामुळे अशी विकृती वेळीच ओळखली पाहिजे. लाडकी बहीण योजना रोखण्यासाठी देखील विरोधक कोर्टापर्यंत गेले होते, मात्र तिथे देखील त्यांना न्यायालयानं फटकारलंय आणि असाच प्रकार आज देखील झाला असून महाराष्ट्र बंद करणाऱ्यांना कोर्टानं परत एकदा चपराक दिली आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी दिली. ते नाशिकमध्ये बोलत होते. राज्याच्या महिला अत्याचारांच्या घटनांचा निषेध नोंदवण्यासाठी विरोधी पक्षांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. दरम्यान वकील गुणरत्न सदावर्ते यांच्यासह इतरांनी महाराष्ट्र बंद विरोधात मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती आणि याबाबत तातडीची सुनावणी पार पडली. कोणत्याही राजकीय पक्षाला बंद करण्याची परवानगी नाही, तर कोणी तसा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला दिले आहेत. या निर्णयावर भाष्य करताना मुख्यमंत्र्यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
कोर्टाने बंद बेकायदेशीर ठरवल्याची बातमी आम्हाला आता माहीत पडली आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील न्यायालयाने अशा प्रकारच्या बंदबाबत निर्णय घेतले होते आणि दंडही लावले होते. त्यामुळे तरीसुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगू इच्छितो.
पक्षाला बंद करण्याचा अधिकार नाही असं कोर्ट म्हणतंय.
म्हणून कोर्टाच्या निर्णयाचा आदर आणि कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी पालन सरकार करेल.
Bureau report, SBN Marathi, Nashik.